नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अ, नवीन जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, अ, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे मित्रांनो, एक योजना आहे P M E G P कर्ज सुविधा आहे. सबसिडी भेटते आपल्याला पस्तीस टक्के किंवा पंचवीस टक्के, जे आपले क्रायटेरियामध्ये आपण जसं बसणार आहेत, आपण ज्या अ, योजनेमध्ये बसतोय किंवा जी आपली जात आहे, जे कास्ट आहे, जो धर्म आहे, त्यानुसार आपल्याला ते सबसिडी भेटते मित्रांनो. आता लेडीज असेल एखादी अ, तर लेडीजला पण पस्तीस टक्के सबसिडी आहे. तुम्ही एखाद्या अ, दुसऱ्या म्हणजे जनरल सोडून बाकीच्या दुसऱ्या कास्टमध्ये आहात, एस सी एस टी वगैरे, तर त्यांच्यासाठी पस्तीस टक्के सबसिडी आहे. ओपन जर असेल, जनरल जर कॅटेगरी असेल तुमची, तर तुम्हाला पंचवीस टक्के सबसिडी आहे मित्रांनो. कशासाठी? व्यवसाय करण्यासाठी. व्यवसाय करण्यासाठी तुम्ही कर्ज घेताय तर त्यासाठी तुम्हाला या गोष्टीचा फायदा तुम्ही घेऊ शकता. आजकाल मित्रांनो काय झालंय की सगळीकडेच जॉबचे किंवा जे नोकरीचे अ, खूप जास्त जे प्रॉब्लेम येत आहे, तर त्या प्रॉब्लेमसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक बिझनेस निवडायचा आहे, कोणता पण तुम्ही सर्व्हिस सेक्टरमधला, म्हणजे काय की तुम्हाला सर्व्हिस म्हणजे काय की तुम्ही सेवा सेवा एखाद्याला प्रदान करताय, तो, तो बिझनेस निवडू शकता, किंवा काहीतरी उत्पन्न तयार करताय, एका-, एखादा कारखाना वगैरे काढताय, एखादी फॅक्टरी काढताय, तर त्या दोन गोष्टीसाठी तुम्हाला इथे कर्ज दिलं जाणार आहे किंवा तुम्हाला ती सबसिडी भेटणार आहे मित्रांनो. आता पाहूया मेन काय आहे. हे बघा, ऑगस्ट दोन हजार आठमध्ये सुरू केलेली ही सिस्टीम आहे P M E G P credit link subsidy योजना आहे मित्रांनो. या योजने अंतर्गत या योजनेअंतर्गत बघा काय आहे की पंतप्रधान रोजगार योजना आणि ग्रामीण रोजगार निर्मिती कार्यक्रम या एकतीस मार्च दोन हजार आठ पर्यंत कार्यरत असलेल्या दोन योजना योजनांचे विलीनीकरण करून P M E G P ही स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर दोन योजना होत्या, पंतप्रधान रोजगार योजना आणि ग्रामीण रोजगार निर्मिती, तर याऐवजी त्यांनी P M E G P नावाची योजना सुरू केलेली आहे. ही P M E G P साठीची जी आहे पाच आर्थिक वर्षासाठी आहे, दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस, म्हणजे आणखी फक्त दोनच वर्ष राहिलेले आहेत मित्रांनो. हे चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस, दोन वर्षामध्ये तुम्हाला खूप मोठा मोठी संधी आहे. तुम्ही बिझनेस सुरू करा. बिझनेस सुरू करण्यासाठी तुम्हाला सरकार मदत करेल, शंभर टक्के तुम्हाला मदत होऊ शकते. त्यामध्ये व्याजदर पण कमी असेल, प्लस तुम्हाला पस्तीस टक्के अनुदानापर्यंत अनुदान पण तुम्हाला त्याच्यावरती भेटणार आहे. या, या व्यतिरिक्त इथे उद्दिष्ट दिलेले आहेत त्यांनी. हे बघा सरळ आहे, नवीन स्वयंरोजगार उपक्रम हे जे आहेत ते तयार करण्यासाठी त्यांनी उद्दिष्ट आहेत त्यांचे, त्यामुळे त्यांनी ती ही स्कीम केलेली आहे मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं कसं असणार आहे, कसा लाभ भेटणार आहे, पहिलं आहे बघा इथे द-, सांगितलं तुम्हाला मी, सामान्य श्रेणी म्हणजे काय की एखादा जनरल व्यक्ती असेल जनरल कास्टमधला, तर त्या व्यक्तीसाठी स्वतः खर्च करायचे शंभर, तुम्हाला शंभर रुपयाचा तुमचा प्रोजेक्ट आहे तर त्यातले दहा रुपये तुम्हाला द्यायचे आहेत आणि बाकी जे आहेत मित्रांनो, बाकीचे जे पैसे आहेत ते कोण देणार आहे, तुम्हाला सरकार देणार आहे, बँके थ्रू देणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्याच्यामध्ये सबसिडी पण दिली जाते. शहरी भागामध्ये तुम्हाला पंधरा टक्क्याची सबसिडी असेल आणि ग्रामीण भागामध्ये पंचवीस टक्क्याची सबसिडी भेटणार आहे. या व्यतिरिक्त जसं म्हणलं तुम्हाला मी S C, S T, O B C, अल्पसंख्याक किंवा महिला आणि माजी सैनिक, तर यांच्यासाठी सर्वांसाठी मित्रांनो पाच टक्के म्हणजे तुम्ही शंभर रुपये खर्च जर असेल तर फक्त पाच रुपये जे आहेत ते तुम्हाला खर्च करायचे आहेत स्वतःचे, बाकी तुम्हाला लोन कर्ज तुम्हाला बँकेकडून घेऊ शकता. आणि इथे तुम्हाला सबसिडी आहे मित्रांनो शहरी भागासाठी पंचवीस टक्के आणि ग्रामीण भागासाठी पस्तीस टक्के मित्रांनो. आता याच्या व्यतिरिक्त बघा, तुम्ही जर एखादं उत्पादन फॅक्टरी किंवा काहीतरी करण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला पन्नास लाखापर्यंत ही स्कीम तुम्हाला लागू राहते. आणि जर तुम्ही एखादी सर्व्हिस सर्व्हिस म्हणजे काय, एखादी सर्व्हिस प्रोव्हाइड करताय लोकांना, तिथं काही प्रो उत्पन्न तुमचं काढत नाही, तुम्ही उत्पन्न निघत नाही आहे, तर तिथे तुम्हाला वीस लाखापर्यंत तुम्ही जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो बनवू शकता. त्या वीस लाखापर्यंतची सर्व्हिस तुम्ही त्या गव्हर्नमेंटला दाखवू शकता, म्हणजे तुम्हाला त्यातून लोन वगैरे देऊ शकतात, ते कर्ज देऊ शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो इथे जे ऑलरेडी चालू आहेत P M E G P, R E G P, Mudra loans, त्यांच्या अपग्रेडेशनसाठी पण दुसरे कर्ज भेटतंय मित्रांनो, या गोष्टीचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही फक्त सध्या लक्ष द्यायला पाहिजे की तुम्हाला नवीन व्यवसाय करण्यासाठी काय असं पाहिजे. आता इथे हे बघा, पात्रता पहिला आहे मित्रांनो अठरा वर्षापेक्षा जास्त वयाची कोणतीही व्यक्ती, बरोबर. यानंतर इथे उत्पन्न मर्यादा नाही आहे मित्रांनो, तुम्ही उत्पादन किती पण काढू शकता. उत्पादन क्षेत्रात म्हणजे जे मी तुम्हाला म्हटलं फॅक्टरी वगैरे त्यामध्ये दहा लाखापेक्षा जास्त आणि व्यवसाय क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा जास्त जर तुम्हाला प्रकल्प करायचा आहे, मोठा करायचा आहे, तर तुमचं शिक्षण पण असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता इथे बघा मी तुम्हाला दाखवतोय, हे आठवी जे आहे ते रेड पिवळ रेड आणि काय करतोय रेड आणि हे बघा बोल्ड करून दाखवतोय, आठवी कंपल्सरी लागते मित्रांनो इथे. यानंतर मित्रांनो बघा, याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपण जी माहिती आहे ती माय स्कीम या वेबसाईटवरती जाऊन इथे सर्च करू शकता. P M E G P, P M E G P जसं सर्च करणार तुम्ही, आता मी इथे P M E G P search करतोय, इथे सर्च क्लिकवरती क्लिक केलं, यावरती क्लिक केलं मी इथे, इथे तुम्हाला पूर्ण जी डिटेल माहिती आहे ती तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथे आहे मित्रांनो ॲप्लिकेशन प्रोसेस, त्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन कसं करू शकता ते दाखवलं त्यांनी. नवीन युनिटसाठी तुम्हाला इथे याच्यावरती क्लिक करायचं आहे, यावरती क्लिक केल्यानंतर बघा ॲप्लिकेशन फॉर न्यू युनिट अप्लायवरती आपण क्लिक करू शकतो. ओके, इथे तुम्हाला पूर्ण माहिती इथे भरून घ्यायची आहे. आता या व्यतिरिक्त तुम्हाला इंटरेस्ट वगैरे सगळं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेशन पण तुम्ही करू शकता.
इथे क्रायटेरिया दिलेला असतो मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे हे सर्व गोष्टी तुम्ही इथे पाहू शकता. तर काही हेल्प लागली तर तुम्ही बिंदास्त कॉल करू शकता मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, आधारला आधार कार्ड नंबर जो आहे त्याच्यावरतीच हे ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता. आणि जर काही हेल्प लागते तुम्हाला तर तुम्ही बिंदास्त जो नंबर देणार आहे त्यावरती मेसेज करू शकता. कॉलपेक्षा मेसेज केला तर तुम्हाला थोडासा लवकर रिप्लाय भेटू शकतो. तर मित्रांनो धन्यवाद. नवीन बिझनेस करण्यासाठी मार्गदर्शन आणि कर्ज सुविधा Sonai Enterprises तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रोव्हाइड करत आहे. तुम्ही बिंदास कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.